हे हैदराबाद जवळील कान्हा शांतिवनम आहे. दरवर्षी इथे जवळजवळ 60,000 लोक जगाच्या वेगवेगळ्या भागातून एकत्र जमतात. एका विशाल सभागृहात शांत बसून, डोळे बंद करून त्यांच्या हृदयावर ध्यान करतात. दररोज सकाळी आणि संध्याकाळी जवळजवळ 30 मिनिटे ते एकत्र ध्यान करतात. या प्रकारचे ध्यान करायला अगदी सोपे आहे, पण चेतनेच्या अमर्यादित विकासाची शक्यता त्यामध्ये दडलेली आहे. त्याला सहज मार्ग असे म्हटले जायचे. एक सहज, सरळ मार्ग किंवा अजून सोपे म्हणजे हार्टफुलनेस. आणि ती पद्धती जगभर विखुरलेल्या स्वयंसेवकांद्वारे ऑनलाईन किंवा वैयक्तिकरित्या विनामूल्य शिकवली जाते. ज्या व्यक्तीने या ध्यान पद्धतीचा पुनर्शोध लावला ते आहेत श्री रामचंद्र, ज्यांना लालाजी असेही संबोधले जाते. त्यांची 150वी जयंती साजरी करण्यासाठी कान्हा शांतिवनम येथे संमेलन झाले. लालाजींची खूप कमी छायाचित्रे उपलब्ध आहेत आणि त्यांच्या जीवनाविषयीची बरीच माहिती अस्पष्टतेने आच्छादली आहे. तरीपण हे आपल्याला माहीत आहे की त्यांचा जन्म 1873 मध्ये फतेगड या भारतातील उत्तरेकडील राज्य उत्तर प्रदेश येथे झाला. त्यांच्या आईला ते पूर्णतः समर्पित होते, पण ते 7 वर्षांचे असताना दुर्दैवाने तिचे निधन झाले. लग्नानंतर तुलनेने बऱ्यापैकी श्रीमंत असलेल्या त्यांच्या कुटुंबाने त्यांची सर्व वडिलोपार्जित संपत्ती न्यायालयाच्या आदेशानुसार गमावली आणि ते जवळजवळ दरिद्री झाले.
एका आलिशान घरामधून ते आता एका छोट्याशा भाड्याच्या घरामध्ये स्थलांतरित झाले. खर्च भागवण्यासाठी लालाजींनी सरकारी कार्यालयात एका कारकुनाची नोकरी पत्करली. या सर्वातही ते जीवनाच्या आणि अस्तित्वाच्या गहन प्रश्नांच्या मननामध्ये पूर्णतः डुबलेले राहिले. सर्व सृष्टीचा जनक कोण आहे? जीवनाचे उद्दिष्ट काय आहे? प्रकट झालेली सृष्टी अस्तित्वात कशी आली? त्यांच्या संशोधनात ते विशेष करून राजयोग आणि सुफी परंपरांकडे आकर्षित झाले. लालाजींना लवकरच समजले की अस्तित्वातील सर्व गोष्टी, अगदी सूक्ष्मातिसूक्ष्म कणापासून ते जीवाणू, झाडे, पक्षी, सस्तन प्राणी ते महाकाय आकाशगंगा आणि तारकामंडले, हे सर्व स्रोताशी सृष्टी निर्मितीपूर्वी अस्तित्वात असलेल्या स्थितीशी खोलवर जोडलेले आहेत आणि त्यानंतरही राहतील. खरं तर स्रोत हा सदा सर्वकाळ अस्तित्वात असतो, पण आपल्याला त्याची जाणीव नसते. बहुतांश लोकांकरता हे चेतनेच्या क्षेत्राबाहेरील असते. भौतिक जगातील साम्य समजण्यासाठी आत्ता या क्षणी स्वतःचा विचार करा. वैश्विक पातळीवर तुमच्या सभोवताली अद्भुत गोष्टी घडत असतात, जशा की महाकाय अतिदीप्त तारा, विस्फोट होऊन जन्मणारे तारे, मृत्यू पावणारे तारे, एकमेकांवर आदळणाऱ्या आकाशगंगा, अवकाशातून वेगाने येणारे धूमकेतू. अतिसूक्ष्म विश्वाच्या पातळीवर देखील तुमच्या शरीरातील पेशी या छोट्या विश्वाप्रमाणे आहेत. तुमच्या सभोवताली ऊर्जस्वी कण हे सदा सर्व काळ वेगात फिरत आणि एकमेकांशी संवाद करत एकमेकांवर आदळत असतात.
आणि आपण एका फिरत्या गोलाकारावर राहतो, जो एका गूढ दाट केंद्राभोवती फिरणाऱ्या पदार्थाच्या सर्पिल वस्तुमानाच्या बाहेरील काठावर असलेल्या आगीच्या गोळ्याच्या भोवतालच्या जागेतून वेगाने जात असतो. तरीपण हे सर्व घडत असताना आपली जाण ही फक्त आपल्या जवळील वातावरणापर्यंत मर्यादित असते. टीव्ही किंवा कम्प्युटर किंवा अगदी तुमच्या हातातील मोबाईलच्या छोट्याशा स्क्रीनवर तुम्ही हा चित्रपट बघत आहात. कल्पना करा, जर दृश्य जगामध्ये तुमची चेतना इतकी मर्यादित आहे, तर अंतरात्म्याच्या अमर्यादित सूक्ष्म आणि तरल जगात ती किती अधिक सीमित असेल. निरीक्षणात लालाजींनी हे जाणले की मानव हा खरं तर आपल्या चेतनेचा विस्तार करू शकतो आणि सर्वकाळ असलेली स्रोताची उपस्थिती नुसतीच जाणू शकत नाही, तर त्यामध्ये लयसुद्धा होऊ शकतो. चेतनेच्या या स्थितीमध्ये पूर्णपणे बुडून आपण सर्व जीवन व्यतीत करू शकतो. लालाजींच्या मते ती मानवाची अंतिम आध्यात्मिक क्षमता होती. अजून काय, तर ज्यामुळे ही स्थिती कमीत कमी काळामध्ये साध्य होईल अशा एक पुरातन साधनेचा लालाजींनी पुनर्शोध लावला. याची गुरुकिल्ली म्हणजे प्रत्यक्ष स्रोतातील सूक्ष्म ऊर्जेचे एखाद्याच्या हृदयात केलेले संप्रेषण. या संप्रेषणाला प्राणाहुती असेही संबोधले जाते. ज्या कोणाचे हृदय स्रोताशी पुरेसे अनुनादित झालेले आहे, अशी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या हृदयाकडे हे संप्रेषण पाठवू शकते आणि हृदयाधारित ध्यानामुळे याचा अनुभव घेता येतो. परंतु चेतनेचा विकास हा आपण गोळा केलेल्या ठशांमुळे मर्यादित होतो. ठसे हे विचार आणि भावनांचे नमुने आहेत, जे आपल्या संरचनेमध्ये जमा झाले आहे. या ठशांना संस्कार असेही म्हटले जाते आणि ते आपल्या विचार व कृतीमुळे तयार होतात.
कधीकधी आपण संस्कार जमा करत असल्याची आपल्याला जाणीव होत असली तरी बहुतेक वेळा ते नकळत जमा केले जातात. काही काळानंतर आपली चेतना या अदृश्य ठशांमुळे बांधली जाऊ शकते, जसे की सर्कशीमधील एक हत्ती जो जरी मोकळा असला तरी प्रशिक्षणादरम्यान अनुभवलेल्या एका अदृश्य साखळीने आणि भीतीने तो बांधलेला असतो. प्राणाहुती जास्त उपयुक्त बनण्यासाठी लालाजींनी ठसे काढून टाकण्याची एक सोपी पद्धत सुचवली, ज्यामुळे चेतनेच्या विकासाचा मार्ग मोकळा होतो. लालाजींनी मुक्तहस्ते त्यांचे तंत्र त्यांच्या संबंधात असलेल्या लोकांच्या एका लहान समूहाला सांगितले. ते सभोवती असलेल्या लोकांना स्रोतातून प्राणाहुती देऊन त्यांच्या चेतनेचे परिवर्तन करू शकत होते. कालावधीनंतर या तंत्राला सहज मार्ग म्हणून ओळखले जाऊ लागले आणि आता सगळीकडे ते हार्टफुलनेस म्हणून ओळखले जाते. प्राणाहुती आणि ठशांचे शुद्धीकरण हे अजूनही हार्टफुलनेसचे मुख्य पैलू आहे. 1931 मध्ये लालाजींच्या महासमाधीनंतर भारताच्या उत्तरेकडील उत्तर प्रदेश राज्यामध्ये असलेल्या शहाजहानपूरचे त्यांचे एक शिष्य, योगायोगाने ज्यांचे नावसुद्धा तेच होते, रामचंद्र, त्यांनी हे तंत्र शिकवणे चालू ठेवले. त्यांना बाबूजी या नावाने सुद्धा संबोधले जायचे आणि त्यांनी लालाजींच्या नावाने श्री रामचंद्र मिशन ही संस्था स्थापन केली. या संस्थेचे उद्दिष्ट हे की लालाजींचे तंत्र सर्व लोकांसाठी विनामूल्य उपलब्ध असावे. या संस्थेचे कार्य हे पुस्तकांच्या विक्रीतून आणि देणग्यांमधून मिळणाऱ्या निधीवर चालायचे. बाबूजींनी हार्टफुलनेस भारताच्या सर्व भागांमध्ये आणि तसेच युरोप व अमेरिकेतही नेले. हार्टफुलनेसचे मार्गदर्शक हे स्रोताकडून येणारी प्राणाहुती प्रसारित करू शकतात आणि लोक बाबूजींच्या उपस्थितीमध्ये त्याचा अनुभव घेऊ शकत होते. 1983 मध्ये बाबूजींच्या महानिर्वाणानंतर त्यांचे शिष्य दक्षिण भारतातील चेन्नईचे पार्थसारथी राजगोपालाचारी यांनी त्यांचे कार्य पुढे सुरू ठेवले. प्रेमाने त्यांना चारीजी असे म्हटले जायचे. त्यांनी अथकपणे जगाच्या सर्व कानाकोपऱ्यांमध्ये हार्टफुलनेसची साधना नेली. जगभरात त्यांनी ध्यान केंद्रे देखील स्थापित केली.
बाबूजी आणि चारीजी हे दोघेही गृहस्थ जीवन जगत होते व ज्यांनी निर्वाहासाठी नोकरी केली आणि आध्यात्मिक प्रशिक्षण विनामूल्य दिले. चारीजींचे 2014मध्ये महानिर्वाण झाले आणि न्यू यॉर्क येथील औषध विक्रीचा व्यवसाय करणारे आणि पश्चिम भारतातील गुजरात या राज्याचे रहिवाशी कमलेश डी पटेल हे हार्टफुलनेसचे मार्गदर्शक झाले. त्यांना आपुलकीने दाजी असे म्हणतात आणि त्यांनी त्यांच्या पूर्वाधिकाऱ्यांचे कार्य पुढे सुरू ठेवले. अध्यात्मामध्ये रुची असलेल्या सर्व लोकांना ते एकत्र आणत आहेत आणि जगभरातील लोकांमध्ये एकोपा व सुसंवाद असण्याच्या गरजेवर ते भर देत आहेत. आध्यात्मिक प्रशिक्षणाची हार्टफुलनेस पद्धती ही जगातून निवृत्त होऊन एकाकी जीवन जगण्यास सांगत नाही. दाजींचा विश्वास आहे की वैयक्तिक चेतनेचा विस्तार त्या व्यक्तीच्या कृतीमध्ये आणि समाजातील त्याच्या व्यवहारात प्रतिबिंबित झाला पाहिजे. बाबूजी सुद्धा बऱ्याचदा म्हणायचे की आध्यात्मिकतेकडे कल असणाऱ्या व्यक्तींनी हे जग सोडताना त्यांना जसे मिळाले त्यापेक्षा चांगल्या स्थितीमध्ये सोडले पाहिजे. हार्टफुलनेसचे आंतरराष्ट्रीय केंद्र कान्हा शांतिवनमपेक्षा या गोष्टीचे दुसरे कोणतेही उत्तम प्रतीक असू शकत नाही. कान्हा शांतिवनमची कल्पना एक ध्यानकेंद्र अशी होती, पण थोड्याच कालावधीत ते अजून बरेच काही बनले आहे.
जेव्हा आपण आपले डोळे बंद करून ध्यान करतो, तेव्हा आतून एक मार्गदर्शन मिळते, चला, हे करूया.
येथील जमीन ही रखरखीत आणि नापीक होती, म्हणून हार्टफुलनेसच्या स्वयंसेवकांनी पावसाच्या पाण्याचे जतन करण्यास आणि झाडांची लागवड करण्यास सुरुवात केली. त्यांनी ती जागा अशामधून अशात रूपांतर केली. स्थानिक तसेच लुप्तप्राय वृक्ष प्रजातींच्या संवर्धनावर या परिसरात विशेष लक्ष दिले. झाडांचे जतन करणाऱ्या अत्याधुनिक केंद्राची स्थापना करण्यात आली आहे, ज्या ठिकाणी पेशींवर संस्कार आणि संवर्धन करणाऱ्या प्रयोगशाळेमध्ये लुप्त होण्याच्या धोक्यामध्ये असणाऱ्या झाडांना जतन केले जाते.
कान्हा शांती वनम येथील हार्टिकल्चर रोपवाटिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर झाडांचे संवर्धन केले जाते आणि त्याचबरोबर ज्या लोकांना हरितक्रांतीची कला शिकण्याची आवड आहे अशांसाठी शैक्षणिक कार्यक्रमही राबवले जातात. भारतातील एक प्रथितयश रोपवाटिका म्हणून ती वेगाने नावारूपास येत आहे. त्यांच्या येथील प्रयोगांतून शिकून स्वयंसेवकांच्या एका टीमने आणि तज्ज्ञांनी फॉरेस्ट्स बाय हार्टफुलनेस हा उपक्रम चालू केला आहे, ज्या अंतर्गत ओसाड जमिनींवर स्थानिक तसेच विनाशाच्या धोक्यात आलेल्या झाडांची लागवड केली जाते. विविध कंपन्या, संस्था आणि राज्य सरकारांबरोबर त्यांनी अनेक कार्यक्रम याआधी पूर्ण केलेले आहेत आणि अजून बरेच उपक्रम यायचे आहेत. पिकाऊ जमिनीच्या खालावलेल्या गुणवत्तेबद्दल तसेच शेतीच्या कमी होत चाललेल्या उत्पादनाबद्दल जगभर खूप काळजी व्यक्त केली जात आहे. बदलत्या हवामानाच्या पराकोटीच्या घटनांमुळे शेतकऱ्यांना पिकांच्या उत्पन्नामध्ये खूप तोटा सहन करावा लागतो. या प्रश्नाला हात घालत हार्टफुलनेसच्या स्वयंसेवकांनी कान्हामध्ये जमिनीचा कस वाढवणाऱ्या आणि शेतीच्या अनेक तंत्रांवर प्रयोग सुरू केले. त्याचबरोबर हायड्रोपोनिक व्यवस्थासुद्धा चालू केली, जिथे केशर सकट इतर विविध झाडांची वाढ करण्यात त्यांना यश मिळाले. या प्रयोगांच्या यशामुळे कान्हा हे कृषीविषयक संशोधन आणि नाविन्यपूर्वक उपक्रमांचे केंद्र बनवण्यासाठी भारतीय कृषी संशोधन परिषदेबरोबर म्हणजेच ICAR बरोबर सहयोग करार झाला. शेतीच्या पारंपरिक पद्धतींचा पुनर्शोध घेण्यावर तसेच आधुनिक शास्त्रीय संशोधनाच्या निष्कर्षांचा उपयोग करण्यावरही विशेष भर दिला जात आहे. भारतभरातील कृषी विद्यार्थी तसेच अधिकारी यांच्यासाठी कान्हा शांतिवनम येथे नियमितपणे प्रशिक्षण शिबिरे आयोजित केली जातात. शेतीची माहिती देण्यासाठी व शिकण्यासाठी स्थानिक शेतकरी, ग्रामपंचायतीचे अधिकारी यांना सुद्धा बोलावले जाते. समाजाच्या उपेक्षित वर्गामधील कुपोषण तसेच बालमृत्यूच्या प्रश्नांना हार्टफुलनेसच्या स्वयंसेवकांनी ओळखले आणि मान्यताप्राप्त सामाजिक स्वास्थ्य कार्यकर्ते आणि सहाय्यक परिचारिका व दाई यांना मोफत प्रशिक्षण देण्यासाठी कार्यक्रम आखले. ते सर्वजण ही तंत्र पुढे भारतातील अगदी दूरवरच्या खेड्यांमध्ये घेऊन जातात.
शेतकरी ते कंपन्यांचे प्रमुख अधिकारी, प्रशासक ते शाळांचे मुख्याध्यापक अशा समाजातील सर्व स्तरांसाठी तणावमुक्ती, ध्यान व शिथिलीकरण कार्यशाळांचे आयोजन केले जाते. कान्हा वैद्यकीय केंद्र आजूबाजूच्या खेड्यांमधील तसेच कान्हामधील रहिवाशांच्या आरोग्यविषयक गरजा पुरवते. आरोग्यविषयक विविध प्रणाली असलेले एक केंद्र कान्हा शांतिवनममध्ये प्रस्थापित केले आहे, जिथे आयुर्वेद, होमिओपॅथी, योग अशा विविध प्रकारच्या उपाययोजना आणि कार्यक्रम उपलब्ध आहेत. तिथे एक शाळा आहे आणि विद्यार्थ्यांना वैद्यकीय सेवा आणि तंत्रज्ञानाच्या संस्थांच्या प्रवेश परीक्षेसाठी तयार करणारे कोचिंग सेंटर आहे. हार्टफुलनेसचे मातीच्या भांड्यांचे कलामंदिर केवळ मातीची सुंदर भांडी करत नाहीत, तर शालेय विद्यार्थ्यांना हे माध्यम अनुभवायला प्रोत्साहित करते. ड्रेसडेन विद्यापीठाच्या कला विभागाच्या सौजन्याने कान्हामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कलाकृतींची स्थापना होत आहे, जो कान्हामधील आंतरिक शांती संग्रहालयाचा भाग असेल. कान्हापलीकडे हार्टफुलनेसच्या स्वयंसेवकांनी विशेषतः पोलीस दल, सैन्यदल आणि वैद्यकीय क्षेत्रात वाढलेल्या तणावाची नोंद घेतली आहे. तणावमुक्ती आणि ध्यान साधनेचे विनामूल्य प्रशिक्षण कार्यक्रम या समुदायांसाठी नियमितपणे आयोजित केले जातात. प्रशासकीय सेवा आणि व्यावसायिक संस्थांसाठी सुद्धा असे कार्यक्रम आयोजले जातात.
गेल्या काही वर्षांमध्ये शालेय विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा तणावाच्या पातळीत बरीच वाढ झाली आहे. हार्टफुलनेसच्या स्वयंसेवकांनी भारतातील शाळांमध्ये तणाव व्यवस्थापन कार्यक्रमांची सुरुवात केली आहे, ज्या अंतर्गत वेळेचे व्यवस्थापन, नेहमीच्या कामांचा आराखडा बनवणे आणि संबंधांचे व्यवस्थापन यावरील टिपांचा समावेश आहे. हार्टफुलनेस स्वयंसेवकांच्या समुदायात अशा विविध उपक्रमांची आखणी सतत सुरू असते. तरीही ध्यान हे हार्टफुलनेसच्या केंद्रस्थानी असते. कान्हा शांतिवनम येथे लक्षवेधी परिसर आहे, ज्यात एक भव्य ध्यान सभागृह, निर्वंश होण्यापासून वाचवलेल्या वृक्षांच्या प्रजाती आणि आनंद, ऐक्य आणि शांती नव्याने सापडत असणारी मुले, लोक, विद्यार्थी, वैद्य, डॉक्टर्स, पोलीसकर्मी, अधिकारी आणि सैनिक आहेत. निराश न होणारा शेतकरी, सुदृढ मुले वाढवणारी माता, मते न बनविणारा समाज, ही संपूर्ण चळवळ चेतनेत होणाऱ्या बदलामुळे सुरू होते. आणि हा सर्व अलौकिक वारसा एका व्यक्तीचा आहे, एक साधा, विनम्र व सामान्य ऐपत असलेला माणूस. तो माणूस ज्याने उत्तर भारतातील फतेहगडमध्ये मोठे होत असताना अस्तित्वाचीच गुपिते उलगडण्याचा प्रयत्न केला. तो माणूस ज्याने त्याच्या जीवनात केवळ छोट्या लोकसमुदायाबरोबर संवाद केला, पण त्याने असा ठेवा मागे ठेवला जो आजही जगभरात लक्षावधी आयुष्यांना स्पर्श करीत आहे. 2023मध्ये आपण लालाजी महाराजांची 150 वर्षे साजरी केली.
लोका समस्ता सुखिनो भवन्तु. लोका समस्ता सुखिनो भवन्तु.